अनेक डिपार्टमेंट्स आहेत त्या ठिकाणी दहा लाख लोकांना नोकऱ्या देण्यात आल्या आणि त्यामध्ये schedule caste, schedule tribe, O B C, दिव्यांगजन आणि इकॉनॉमिक विकर सेक्शन आणि ते जनरल कॅटेगरी या सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळं नक्कीच आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये थोडं आम्हाला अपयश आलंय. लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संविधान बदलणार अशी अफवा पसरवण्यात आली. जे लोक आहेत त्या लोक लोकांच्या बरोबर ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. इंडिया आघाडीनं हातामध्ये फक्त पुस्तक घेऊन आपल्या संविधानाचं संविधान घेऊन लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळं आमच्या जागा बऱ्याचशा कमी झाल्या. आम्हाला चाळीसपर्यंत जागा मिळतील अशी अपेक्षा होती, पण फक्त सतरा जागाच आमच्या महायुतीला मिळाल्या आणि जवळजवळ तेवीस जागांवरती आम्हाला फटका बसला, ही गोष्ट खरी आहे. परंतु विधानसभेमध्ये आता संविधानाचा मुद्दा चालणार नाही. विधानसभेमध्ये चालणार आहे तो मुद्दा हा विकासाचा मुद्दा चालणार आहे आणि त्यामुळं एक तर आम्हाला मराठा आंदोलनाचंही मोठं नुकसान त्यामध्ये काही ठिकाणी झालेलं आहे आणि आता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी सर्वात अगोदर मी केलेली होती. आता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. दहा टक्के आरक्षण त्यांना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्यावेळेला सवर्ण समाजातून सातत्यानं मागणी होत होती की आम्ही जरी उच्चवर्णीय असलो तरी आमची आर्थिक परिस्थिती सगळ्यांची तेवढी चांगली नाही, त्यामुळे आम्हाला सुद्धा आरक्षण नोकऱ्यामध्ये शिक्षणामध्ये मिळालं पाहिजे. त्याप्रमाणे माननीय नरेंद्र मोदी सरकारने इकॉनॉमिक विकर सेक्शनला दहा टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आता जवळजवळ एकोणसाठ टक्के आरक्षण हे आहे. आणि बाकीच्या जनरल कॅटेगरीमध्ये जर आपण आकडेवारी बघितली तर एस सी एस टीचं पर्सेंटेज सध्या सोळा पॉईंट सहा टक्के आणि आठ पॉईंट चार टक्के एस सी एस टी असं पंचवीस टक्के त्यांचं पॉप्युलेशन आहे. आणि ओबीसीचं पॉप्युलेशन नक्की किती आहे याचा आकडा आपल्याकडे नाही, पण कालेलकर कमिशनच्या अभ्यासाप्रमाणे त्यांनी बावन्न टक्के ओबीसी असावेत असा अंदाज व्यक्त केलेला आहे. त्यामुळे हे बावन्न टक्के आणि हे पंचवीस टक्के जवळजवळ सत्याहत्तर टक्के पॉप्युलेशन हे रिझर्वेशन मिळणार आहे आणि आता त्यामध्ये दहाची वाढ झालेली आहे. त्यामुळं साडे एकोणसाठ टक्के आरक्षण हे S C S T O B C दिव्यांगजन आणि इकॉनॉमिक विकर सेक्शन जो आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं क्षत्रिय समाज, महाराष्ट्रातला मराठा समाज, लिंगायत समाज, ब्राह्मण समाज, गुजरातमधला पाटीदार पटेल समाज आहे, हरियाणामधला जाट समाज आहे, राजस्थानमधला राजपूत आहे, साऊथ इंडियामधला रेड्डी आहे किंवा असे अनेक जे ना नायडू आहे, अशा अनेक जातीच्या लोकांना, उच्चवर्णीयांना आरक्षणाचा दहा टक्के लाभ होतो आहे. तर मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर जरांगे पाटील यांचा तीव्र आग्रह आहे की त्यांना ओबीसी मधूनच आरक्षण मिळालं पाहिजे. पण आता ओबीसी मधून आरक्षण जरी देण्याचा निर्णय राज्य सरकारने तर दहा टक्के आरक्षण राज्याचं दिलेलं आहे, पण केंद्राचं आरक्षण देणं हे राज्य सरकारच्या हातात नाही. आणि राज्य सरकारने मराठा समाजावर ओबीसी म्हटलं तरी कोर्टाकडून पॉझिटिव्हली त्याला काही पाठिंबा मिळणार नाही. कारण कोर्टाला हा विचार करावा लागेल की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा विचार करताना सगळ्या देशातल्या क्षत्रियांचा विचार करावा लागेल आणि ती प्रोसेस थोडीशी लॉंग प्रोसेस आहे. त्यामुळे आता राज्य सरकारने जे आरक्षण दहा टक्के दिलेलं आहे ते इम्प्लिमेंट होत आहे. सगळ्या ठिकाणी एम पी एस सी आणि सर्व रिक्रुटमेंटमध्ये मराठा समाजाला प्राधान्य मिळत आहे. तर आता ओबीसीमधून आरक्षण द्यायचं असेल तर माझी सूचना, मी पूर्वी एकदा बोललो असेल की तामिळनाडूमध्ये दोन कॅटेगरी ओबीसीमध्ये आहे, त्याच्यामधली एक कॅटेगरी जी आहे ती मराठा समाजासाठी करून त्यांना ओबीसी म्हणवता येऊ शकेल का? आणि कुणबी समाज हा तर ओबीसीमध्ये आहेच आहे. त्यामुळं जरांगे पाटील यांची मागणी रास्त आहे की बाबा आम्ही सुद्धा शेतकरी आहोत, आम्ही कुणबीच आहोत, पण विदर्भामध्ये कुणबी रेकॉर्डला लागलेला आहे, मराठा कुणबी रेकॉर्डला लागलेला आहे, त्यांचे ते ऑटोमॅटिकली आरक्षणाला पात्र आहे. परंतु ज्यांचं उभी कुणबी लागलेलं नाही त्यांना मराठा मराठा त्यांना आरक्षण मिळणं थोडं अडचणीचं आहे. म्हणून याच्यातून काहीतरी मध्यम मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सर्वांनी करणं अत्यंत आवश्यक आहे. पुन्हा पुन्हा जरांगे पाटील यांनी आंदोलनाच्या धमक्या देऊन चालणार नाही आहे. सरकारलाही त्यांनी सहकार्य करणं अत्यंत आवश्यक आहे. त्याला त्यांना सहकार्य करण्याची सरकारची भूमिका आहेच आहे. केंद्रामध्ये मी त्यासाठी प्रयत्न करेन आणि मराठा समाजाला कसं आरक्षण मिळू शकेल याचा विचार नक्की आपल्याला करायला काही हरकत नाही आहे. त्यामुळे आता हे विषय आहेच, परंतु या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाला एक दहा ते बारा जागा मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. रिपब्लिकन पक्षाला एवढ्या जागा मिळाल्या तर महाराष्ट्रामध्ये दलित मतं जी आहेत, आंबेडकरी मतं जी आहेत, बौद्ध मतं जी आहेत, ही मोठ्या प्रमाणामध्ये ट्रान्सफर करण्यासाठी आम्हाला चांगली मदत होऊ शकेल. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र दलित मतं आपल्याला मिळाली, परंतु संविधानाच्या गैरसमजामुळं काही मतं ही आम्हाला मिळू शकली नाही. पण या वेळेला मात्र जी दलित बौद्ध मतं आहे ती मोठ्या संख्येने मिळतील, कारण नरेंद्र मोदी जे हे संविधान बदलणारे नेते नाहीत, ते संविधान मजबूत करणारे नेते आहेत. नरेंद्र मोदी हे काँग्रेसप्रमाणे खोटे बोलणारे नेते नाहीत, Rahul gandhi खोटं बोलणारे नेते नाहीत, ते खरं बोलणारे नेते आहेत. आणि आणि काँग्रेसला जे साठ सत्तर वर्षामध्ये करता आलं नाही ते मोठं काम विकासाचं नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. इकडे दलित समाजाने लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. बाबासाहेबांची अनेक स्मारकं पूर्ण करण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे, होत आहे. हिंदू मिलच्या ठिकाणी जवळजवळ तीन हजार सहाशे कोटी रुपयाची जमीन जी आहे ती जमीन या स्मारकाला दिली आणि तिथं भव्य दिव्य असं स्मारक उभं राहत आहे. दोन वर्षामध्ये त्या स्मारकाचं काम पूर्ण होईल. तर अशी अनेक कामं जी आहेत ती त्यांच्या काळामध्ये झालेली आहेत. तर दलित समाजाने थोडंसं इकडं गंभीरपणे विचार करून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला मतदान करावं असं आपल्याला आव्हान आहे आणि या वेळेला महायुती सत्तेवर येईल असा आम्हाला विश्वास आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, आम्ही सगळेजण आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि अजितदादा यांनी बारामती उभा बारामतीमधून उभं राहिलंच पाहिजे. जरी लोकसभेमध्ये जरी आपली सीट पडली असली तरी सुद्धा यावेळेला मात्र अजितदादा ते विकास पुरुष आहेत, ते अत्यंत चांगले ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांना बारामतीचा किल्ला जिंकणं त्यांच्यासाठी फार अवघड नाही. त्यामुळं आम्ही सगळे त्यांच्यासोबत ताकदीनं उभे राहू आणि अजितदादांना बारामतीतून आम्ही निवडून आणू. तिन्ही पक्षाला माझं आव्हान आहे की आर पी आयकडे आपण लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. रिपब्लिकन पक्ष छोटा पक्ष असला तर या बॅलन्सिंग असणाऱ्या मतांचा पक्ष आहे, त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला सन्मान देण्याची जबाबदारी तिन्ही पक्षांची आहे आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये नक्की आम्हाला तिन्ही पक्षाला आमचा फायदा होणार आहे. त्यामुळं आम्हाला तिन्ही पक्षांनी आम्हाला चार चार जागा ते द्याव्यात. म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये माझा पक्ष आहे, माझे कार्यकर्ते आहेत आणि बॅलन्सिंग मतं जी आहे ती माझ्या पक्षाची आहे. त्यामुळं आम्हाला तिन्ही पक्षांनी त्यांच्या कोट्यातल्या चार चार जागा त्या द्याव्या आणि बारा जागा आम्हाला मिळाल्या. आम्ही काय चाळीस पन्नास जागा काय मागत नाही आहे, पण या तीन पक्ष मोठे पक्ष आहेत, आमचा पक्ष छोटा पक्ष आहे, म्हणून आम्हाला बारा जागा द्याव्यात असा आमचा आग्रह आहे.
साहेब, आपण लोकसभेत देखील मागणी केली होती की आमच्या पक्षाला तीन ते चार जागा मिळाव्या, मात्र महायुतीने तसं विचार देखील केला नाही. आता तुम्ही पंधरा जागांची मागणी करताय, खरंच विचार होता का तुमच्या पक्षाचा महायुतीमध्ये?
नाही, आता लोकसभेला आम्ही चार जागा मागितल्या नव्हत्या, तर दोनच जागा मागितल्या होत्या. शिर्डी आणि सोलापूर या दोनच जागा मागितल्या होत्या. आणि आमचं म्हणणंच हे होतं की आमचा पक्ष देशामध्ये नागालँड आणि मणिपूरमध्ये रेकग्नाइज पक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये आमची मोठी चळवळ आहे, नामांतराची चळवळ, मंडल आयोगाची चळवळ, भूमिमुक्ती आंदोलन असेल, झोपडपट्टीच्या संबंधातलं आंदोलन असेल, बेरोजगारांच्या संबंधातलं आंदोलन असेल, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी आंदोलन असेल, महिलांवरच्या अत्याचारावर आणि दलितांच्या अत्याचारावरचं आंदोलन असेल, असे अनेक आंदोलन आम्ही केलेली आहेत. त्यामुळं आम्हाला आमच्या पक्षाला राज्यामध्ये मेग रेकग्नायझेशन मिळावं यासाठी दोन जागा द्याव्यात अशी आपली मागणी होती. शिर्डीमध्ये जर मला जागा दिली असती तर माझी जागा निवडून आली असती, सुजय विखे पाटील यांची जागा निवडून आली असती. पण आमच्याकडे काय थोडं बारकाईने लक्ष देण्यात आलं नाही. पण या वेळेला मात्र ते नक्की देतील असा विश्वास आहे आम्हाला. आम्हाला एक बारा जागा मिळाव्या, थोड्या कमी कमी जास्त जागा होतील, परंतु आम्हाला जागा मिळाल्या पाहिजेत आणि आमचा पक्ष आमच्या सिम्बॉलवर लढणार आहे. आमचा पक्ष जो आहे, आमचा पक्ष देशामध्ये आम्हाला गन्ना किसान जे आहे हे सिम्बॉल आम्हाला मिळालेलं आहे आणि त्यामुळं आमच्या पक्षाच्या तिकिटावर लोक उभे करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं आम्हाला वाटतं की यावेळेला आमचा विचार करतील अशी अपेक्षा आहे.
सर, आपण इंदू मिलचा विषय काढला तर बाबासाहेबांचे स्मारक उभं करून दलितांचे प्रश्न सुटणार आहेत का?
नाही नाही दलितांचे प्रश्न तर दलितांचीच मागणी आहे की बाबासाहेबांची स्मारकं झाली पाहिजे. स्मारक होऊन दलितांचे प्रश्न सुटत नाही ही गोष्ट खरी आहे. पण दलितांच्या मनामधली जी एक प्रचंड मोठी भावना असते की बाबासाहेब आंबेडकर हे आमचे दैवत आहेत, बाबासाहेब आंबेडकर नसते तर आम्हाला हे जे सन्मानाचं जीवन मिळतंय ते मिळालं नसतं. त्यामुळं बाबासाहेबांची स्मारकं उभी राहावीत अशी मागणी जनतेचीच असते आणि त्याप्रमाणे सरकारने त्यांच्या मागणीप्रमाणेच स्मारकाची कामं पूर्ण केलेली आहेत. त्यामुळं स्मारक झाल्यामुळं लगेच त्यांच्या जीवनामध्ये काय बदल होणार आहे असं नाही, पण त्यांच्या मनामध्ये जो बदल आहे तो बदल मोठ्या प्रमाणात होणार आहे. आणि आम्हीच नाही, अनेक प्रत्येक समाजाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे अनेक ठिकाणी आहेत, महात्मा गांधींचे पुतळे अनेक ठिकाणी आहेत, अण्णाभाऊ साठेंचे पुतळे अनेक ठिकाणी आहेत, असे अनेक नेत्यांचे जे पुतळे आहेत ते पुतळे अनेक ठिकाणी आहेत. त्यामुळे लोकांच्या मागणीप्रमाणे आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या भावना लक्षामध्ये घेऊन आम्ही त्यांच्या भावनांना आनंद देण्यासाठी नक्की आम्ही हे काम करतो आहोत.
राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीकडून मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण किंवा नाव घोषित करा असं म्हटलं जातंय. तुम्हाला कोण वाटतंय दोन हजार चोवीस ला?
कोणाचा महायुती आता महायुतीचा जो उमेदवार आहे ते आता एकतर तिन्ही पक्ष जे आहे ते त्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष हा बीजेपी आहे. आता आता एकशे पाच जागा बीजेपीकडे आहे, त्यातल्या दोन जागा आरपीआयच्या सुद्धा आहे. त्यामध्ये एकशे तीन जागा बीजेपीच्या, त्या जागा कमळ सिम्बॉलवर आमचे कॅन्डिडेट उभे होते, पण आमचे दोन कॅन्डिडेट आलेले आहेत. तर एकशे पाच जागा त्यांच्याकडे आहेत, बेचाळीस जागा अजितदादांकडे आहेत आणि चाळीस जागा एकनाथ शिंदेकडे आहेत. त्यामुळे सगळ्यात मोठा पक्ष हा सध्या तरी बीजेपी आहे. पण तरी एकनाथ शिंदे आपल्या बाजूला चाळीस आमदार आणि अपक्ष पन्नास आमदार घेऊन आल्यामुळं सत्ता बदल झालेला आहे. उद्धव ठाकरेंना राजीनामा द्यावा लागलेला आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार अडीच वर्षामध्ये कोसळलेलं आहे. त्यामुळं Devendr फडणवीस यांनी मोठं मन करून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद दिलं आणि गेल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये त्यांनी अत्यंत चांगली जबाबदारी पार पाडलेली आहे. मुख्यमंत्री पदाची जबाबदारी, अनेक महत्त्वाचे निर्णय, आपली लाडकी बहीण आहे किंवा अनेक विकासाचे अनेक जे प्रश्न आहेत ते मार्गी लावलेले आहेत. आता अलीकडे कुठले आंदोलने जास्त वेळ दिवस चालत नाही. एकनाथ शिंदे बरोबर एक दोन बैठका झाल्या की एकनाथ शिंदे, Devendr फडणवीस, अजितदादा पवार यांच्या सहकार्याने बरीचशी आंदोलनं ही लगेच म्हणजे आंदोलन पुढं त्यांना न्याय दिल्यामुळं ते आंदोलन झाली नाही. आता एस टी कामगारांचा प्रश्न आहे, तर त्यांची मागणी होती त्याप्रमाणे त्यांच्या पगारामध्ये वाढ देण्याचा निर्णय ताबडतोब झाला आणि गणेश उत्सवाच्या काळामध्ये ते त्यांचं आंदोलन थांबलं. त्यामुळे लोकांना जी काय लोकांची अडचण होणार होती ती दूर झालेली आहे. त्यामुळं आता पुढे काय करायचं तर आता महायुतीमध्ये मला असं वाटतं की हाच फॉर्म्युला ठरवला पाहिजे की ज्याच्या जास्त जागा येतील त्यांचा मुख्यमंत्री. म्हणजे आता जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत अत्यंत चांगलं काम करतायत, पण ज्याच्या जास्त जागा येतील त्यांचा मुख्यमंत्री आणि ज्यांच्या कमी जागा येतील त्यांचे उपमुख्यमंत्री, अशा पद्धतीनं काहीतरी त्यामध्ये मार्ग काढणं अत्यंत आवश्यक आहे. पण आमच्यामध्ये हा काय वाद सध्या नाही, कारण महाविकास आघाडीचा मुख्यमंत्र्याचं नाव काय अनाऊन्स होत नाही आहे. Uddhav thlare, माननीय Uddhav thlare यांची तीव्र इच्छा होती की त्यांचं नाव जाहीर करावं, पण त्याला काँग्रेस पार्टीने मोठा विरोध केलेला आहे. कारण काँग्रेस पार्टीच्या जागा सर्वात जास्त निवडून आलेल्या आहेत लोकसभेमध्ये. त्यांना ज्या तीस जागा मिळाल्या त्याच्यामध्ये तेरा जागा काँग्रेसच्या निवडून आलेल्या आहेत, नऊ जागा उद्धव ठाकरेच्या निवडून आलेल्या आहेत आणि कमी जागा लढूनही Shard pawar यांच्या आठ जागा निवडून आलेल्या आहेत. त्यामुळं त्यांचा जो इलेक्टिव्ह रेट आहे तो त्या शरद पवारांचा आणि काँग्रेसचा जास्त आहे.